मी अक्षता, नवी मुंबई येथून आलेली आहे आणि मी एक काउन्सिलर आहे, सायको काउन्सिलर आहे आणि संगीताची आवड आहे मला, त्याच्यामुळे मी गाण्यातून शक्यतो बऱ्याच ठिकाणी कविता सादर करते. तर कवितेचं शीर्षक आहे Tich Pratibinba. कवितेचं शीर्षक आहे Tich Pratibinba. गाण्यातून सादर करते. आपलेच प्रतिबिंब पाहते रोज ती नव्याने, आपलेच प्रतिबिंब पाहते रोज ती नव्याने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. अन्नपूर्णा तू धन्वंतरी तू, अन्नपूर्णा तू धन्वंतरी तू, चराचरात परिपूर्ण तू, चराचरात परिपूर्ण तू. थकवाना माहीत राबते ती जोमाने, थकवाना माहीत राबते ती जोमाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. रोज नव्या वाटा ऋते एक काटा, रोज नव्या वाटा ऋते एक काटा, नाही करत ती कुठेही बोभाटा, नाही करत ती कुठेही बोभाटा. रडत असते, रडत ऐकलत का तुम्ही? मुळीच नाही. लढत असते ती भळभळत्या जखमानी, लढत असते ती भळभळत्या जखमानी, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. दुर्गेचा अवतार तूच वीरांगणी, दुर्गेचा अवतार तूच वीरांगणी, कीर्ती तुझी जगभर झेपता रांगणी, कीर्ती तुझी जगभर झेपता रांगणी. थरथरती वादळे तिच्या त्या प्रयत्नाने, थरथरती वादळे तिच्या त्या प्रयत्नाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. आणि शेवट, पर्वता एवढे घाव मनाचे, पर्वता एवढे घाव मनाचे, पुसत असते ती पदराने, पुसत असते ती पदराने. कारण कुणीतरी होत खुश फक्त तिच्या हसण्याने, कुणीतरी होत खुश फक्त तिच्या हसण्याने. डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. आपलेच प्रतिबिंब पाहते रोज ती नव्याने, आपलेच प्रतिबिंब पाहते रोज ती नव्याने. डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. धन्यवाद.